जय हिंद मित्रांनो, प्रतिशोध SM classes मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वर्गमूळ शोधण्याची पद्धत. अगदी सोपी पद्धत आहे. काही सेकंदात आपल्याला संख्येचा वर्ग दिला असेल तर त्या वर्गावरून वर्गमूळ कसं शोधायचं तर आज ते बघणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला 1 ते 10 पर्यंत कमीत कमी वर्ग माहिती पाहिजेत आणि त्याचे एकक स्थानचे अंक कसे कसे येत आहेत ते आता आपण सर्वप्रथम बघूया. बघा, या ठिकाणी 1चा वर्ग किती येतो? 1 येतो. 2चा वर्ग 4 येतो, 3चा वर्ग 9 येतो, 4चा वर्ग 16 येतो, 5चा वर्ग 25 येतो, 6चा वर्ग 36 येतो, 7चा वर्ग 49 येतो, 8चा वर्ग 64 येतो, 9चा वर्ग 81 येतो, 10चा वर्ग 100 येतो. आता बघा, एकक स्थानचे अंक कुठले कुठले येतात? तर समजा वर्ग संख्यामध्ये 1 आणि 9 जर संख्या असेल तर एकक स्थानचा अंक हा 1 येणार आहे. वर्ग संख्यामध्ये एकक स्थानी 2 किंवा 8 असेल तर येणारी संख्या कुठली असणार आहे? तर 4 असणार आहे. 3 आणि 7 हे अंक असतील आणि ज्यावेळेस वर्ग करू संख्येचा त्यावेळेस एकक स्थानचा अंक काय असणार आहे? तर 9 असणार आहे. 4 आणि 6 संख्या असेल आणि ज्यावेळेस त्याचा वर्ग करू त्याच्या एकक स्थानचा अंक हा 6 असणार आहे. 5 असेल एकक स्थानचा अंक तर वर्ग संख्यामध्ये सुद्धा एकक स्थानचा अंक हा 5च असणार आहे. तर आपण आता एक एक्झाम्पल बघूया. 4489 म्हणजे 4489 या वर्ग संख्येचे वर्गमूळ कोणते? तर त्यासाठी काय करायचं, असे दोन दोनचे गट करायचे. हा एक गट केला आणि हा एक गट केला. एकक स्थानी कोणता अंक आहे? तर 9 हा अंक आहे. एकक स्थानचा अंक कुठला आहे? तर 9 अंक आहे. जर 9 अंक असेल तर कोणत्याही संख्येचा आपण वर्ग केल्यास तर त्याच्या एकक स्थानी 9 ही संख्या आली पाहिजे. तर 3 आणि 7 या संख्येचा ज्या वेळेस आपण वर्ग करतो त्याच्या एकक स्थानी 9 ही संख्या येते. म्हणजे एकक स्थानचा अंक कोणता असणार आहे? एक तर 3 असेल किंवा 7 असेल, बरोबर? 3 किंवा 7. आता दुसऱ्या गटाकडे या, 44. अशी मोठ्यात मोठी कोणती वर्ग संख्या आहे की ती 44 मधून वजा होते? बघा, आता 7चा वर्ग 49 आहे, पण 49 44 या संख्येपेक्षा 49 ही संख्या मोठी आहे. 36 बघा, 6चा वर्ग किती येतो? 36 येतो. तर 44 मधून 36 वजा होऊ शकतात. म्हणजे अंक कुठला आला? 6 अंक आला, बरोबर. आता 6, 3 का 7 कुठली संख्या येते ती बघायची आपल्याला, 3 किंवा 7. तर त्यासाठी दुसरी स्टेप आहे. त्यासाठी काय करायचं, 6च्या पुढील संख्या घ्यायची, 6 गुणिले 7, त्यांचा गुणाकार करा. 6 7 किती आला? 42 आला. आता बघा, 42 संख्या आणि 44 संख्या याच्यामध्ये 42 मोठा आहे का 44 मोठा आहे? तर 44 मोठा आहे. जर 44 जर मोठा असेल तर अंक कुठला घ्यायचा? मोठा घ्यायचा, तर 67.
म्हणजे 67 याचा वर्ग 4489 आहे आणि 4489 वर्गमूळ हे 67 आहे. बघूया अजून एक एक्झाम्पल घेऊया त्या पद्धतीने. 6724, 6724 ही संख्या घेतली. आता एकक स्थानचा अंक बघा 4 आहे. मग 4 जर एकक स्थानचा अंक असेल तर अशी कोणती वर्गसंख्या आहे की ज्याचा वर्ग केल्यानंतर त्याच्या एकक स्थानी 4 हे येतं. तर बघा या ठिकाणी 2 आणि 8 या संख्येचा जर वर्ग केला तर त्याच्या एकक स्थानी 4 ही संख्या येते. म्हणजे एकक स्थानचे अंक तुम्हाला मिळाले, एक तर ती 2 असेल किंवा 8 असेल. आता 67 अशी मोठ्यात मोठी वर्ग संख्या सांगा. असे दोन गट केलेले आहेत, बरोबर. पहिल्यांदा दोन गट करूनच घ्यायचे, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाहीत. बघा आता दुसऱ्या गटाकडे या. अशी मोठ्यात मोठी कोणती वर्ग संख्या आहे जी 67 मधून वजा होते? तर 67 मधून वजा होणारी मोठ्यात मोठी संख्या कुठली? तर या ठिकाणी 8 आहे. 8 या 3 64, तर 67 मधून 64 हे वजा होऊ शकतात. म्हणजे 8 ही एक संख्या मिळाली आपल्याला. आता 2 येतंय का 8 येतंय ते आपल्याला पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं, तर 8 गुणिले पुढची संख्या घ्यायची. 8 9 72, 8 9 काय आलं? 72 आलं, बरोबर. आता या ठिकाणी बघा 72 संख्या आली. 72 या संख्येपेक्षा 67 ही संख्या लहान आहे का मोठी आहे? तर लहान आहे. म्हणून काय करायचं, तर लहान अंक घ्यायचा. लहान अंक कुठला आहे? 2. म्हणजे 82चं वर्ग काय असणार आहे, तर 6724 हा 82चा वर्ग असणार आहे. अगदी सोप्या भाषेत काही सेकंदातच एकदम झटकन उत्तर येते. आता आपण पुढचा अजून एक एक्झाम्पल बघूया, म्हणजे तुम्हाला बघा आता एक पुढचं एक्झाम्पल दिलंय काय, 15129 दिलंय. या ठिकाणी पण दोन दोन गटाची विभागणी करा. या ठिकाणी 2 आणि या ठिकाणी ज्यावेळेस 5 अंक येतील त्यावेळेस काय करायचं, तर 3 गट घ्यायचं. पहिले सुरुवातीचे दशकचे 2 अंक, एकक आणि दशकचे, आणि नंतरचे 151, म्हणजे 3 अंक घ्यायचे ज्यावेळेस 5 अंक येतील त्यावेळेस. बघा आता अशी कोणती वर्ग संख्या आहे की त्याच्या एकक स्थानी 9 ही संख्या येते, तर कुठल्या आहे, तर 3 आणि 7. या ठिकाणी 3 आणि 7 एकक स्थानचा अंक तुम्हाला भेटला, 3 किंवा 7 असणार आहे. आता पुढे या 151, अशी मोठ्यात मोठी कोणती वर्ग संख्या आहे की जी 151 मधून वजा होते, तर 12चा वर्ग किती येतो बघा, 12चा वर्ग किती येतो 144. म्हणजे 144, 151 मधून 144 हे वजा होऊ शकतात. म्हणजे अंक कुठला आला 12. बघा आता 12, आता 3 का 7 हे एकक स्थानी आहेत ते आपल्याला बघायचंय. त्यासाठी काय करायचं, 12 गुणिले 13 घ्यायचं. 12 हा अंक येणारच आहे, 12 गुणिले 13 घेतलं, 12 त्रिक 36, हाताला आले 3, 12 एके 12, 12 आणि 3 किती आलं 15.
156 पेक्षा 156 ही संख्या तयार झाली. 156 पेक्षा 151 लहान आहे का मोठा आहे? तर लहान आहे. तर मग काय करायचं आपण? लहान अंक घ्यायचा 3, म्हणजे 123 या संख्येचा वर्ग 15129 असणार आहे आणि 15129 वर्गमूळ हे 123 असणार आहे. बघा अजून एक बघूया गणित. 2809 दोन दोन गटात विभागणी करा. हा एक गट बनवला, हा एक गट बनवला, दोन गट बनवले. आता बघा अशी कोणती वर्ग संख्या आहे ज्याच्या एकक स्थानी वर्ग काढल्यानंतर एकक स्थानी 9 यायला पाहिजे? तर कुठली संख्या आहे? 3 किंवा 7. बघू शकता तुम्ही 3 किंवा 7. आता आपल्याला एकक स्थानचे अंक भेटले 3 किंवा 7, हा एकक स्थानचा अंक असणार आहे. आता 28, अशी कोणती वर्ग संख्या, मोठ्यात मोठी वर्ग संख्या सांगा की जी 28 मधून वजा होऊ शकते. तर 5, 5 चा वर्ग 25, बरोबर? म्हणजे 28 मधून 25 हे वजा होऊ शकतात. आता 3 येतंय का 7 येतंय ते बघायचं. त्यासाठी काय करायचं, 5 गुणिले 6 बरोबर काय येतं, 5 6 30. आता तयार होणारी संख्या 30 आणि जी प्रॉपर संख्या आहे ती 28. आता 30 या संख्येपेक्षा ही संख्या 28 संख्या लहान आहे का मोठी आहे? लहान असेल तर लहान अंक घ्यायचा, म्हणजे 3, म्हणजे 53चा वर्ग किती असणार आहे? 2809 आणि 2809 चं वर्गमूळ असणार आहे 53. तर इतक्या सोप्या पद्धतीत तुम्ही काही सेकंदात वर्गमूळ काढू शकता. तर अशाच आपले व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, कमेंट करत जावा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.